मराठ्यांनी दोन कामं करा, स्वतःच्या लेकरासाठी आयुष्याचं त्याला आरक्षण द्या आणि मराठ्यांनी व्यसनापासून लांब जा. मराठ्यांची प्रगती कोणीच रोखू शकत नाही जगात, कोणीच. आणि बांध बी टोकराचे कमी करा, बांध रे टोकरी देत घेणं देणं, दोन दोन पिढ्या झाल्यात त्या बांधासाठी एकमेकाला बोला ना. आरक्षण तर आपल्याला आता आणलंय, मराठ्यांच्या अशा मावळ होते आरक्षण मिळेल की नाही? आता हा संघर्ष आणि लढाई किती दिवस करायची? maratha खचून गेला होता, लढायचं किती दिवस, आरक्षण कधी मिळणार? रात्रंदिवस कष्ट करून कर्ज काढून पोरं शिकवले, कधी काळी आरक्षणाचा लाभ आमच्या लेकराच्या वाट्याला येईल की नाही? मोठमोठाले आंदोलन झाले तरीही आरक्षणाचा ठाव कोणालाच लागत नव्हता. आपण काम करताना दोन केले, शोध मोहीम सुरू केली, मराठ्यांचं आरक्षण कुठं आहे आणि मराठ्यांना आरक्षण कोण मिळू देत नाही, या दोन गोष्टीवरती अगोदर शोधायला सुरुवात केली. मराठ्यांचं आरक्षण पन्नास टक्क्याच्या आत की वर, maratha ओबीसी आरक्षणात आहे की नाही हे शोधलं. याला विरोध करणारे कोण? आणि मराठ्यांच्या हाताला माहिती मिळाली लागली, मराठे ओबीसी आरक्षणातच आहेत, याचा पक्का पुरावा लागला आणि आंदोलन सुरू झालं. विरोध करणारी टोळी कोणती? मराठ्यांच्या विरोधात किती टीमा, कोण कशाची पेरणी करतोय, कोण कोणत्या विचाराची पेरणी करतोय, मराठ्यांच्या डोक्यात आरक्षण घातलं कोणचं आणि मराठ्यांना आरक्षण मिळणारे कोणचं, याचा शोध लागल्याच्या नंतरच हे आंदोलन सुरू झालं. आणि विरोध करणारे सगळे टोळी उलटी पालटी करण्याचं काम मराठ्यांनी केलं. आणि मराठे ओबीसी आरक्षणात असलेले मराठ्यांनी ते सिद्ध केलं, आम्ही ओबीसी आरक्षणात येत आरक्षण घ्यायला सुद्धा मराठ्यांनी सुरुवात केली. याचबरोबर मराठ्यांनी आणखी दोन कामं केले. मराठ्यांना नाव ठेवलं जायचं, maratha कधी एक येत नाही, हा खेकड्यासारखा एकमेकाच्या पाय ओढतो, हे हे मराठ्यांनी पुसून काढलं. आंतरवालीला मराठ्यांना हाक दिली, स्वतःच्या मुलासाठी आणि आरक्षणासाठी एकजूट व्हा. राज्यातल्या कानाकोपऱ्यातला करोडोच्या संख्येनं maratha आंतरवालीत एकवटला आणि या देशाला दाखवून दिलं, मराठ्यांची अशी लाट, अशी सुनामी पुन्हा देशात कधीच उचलू शकत नाही.
मराठे इतक्या ताकदीने अंतरवालीत आले, बांधा बांधावर मराठे उभे होते. अकरा रस्ते होते, सगळेचे सगळे वीस वीस किलोमीटर पर्यंत जाम होते. ड्रोनच्या कॅमेरा सुद्धा बसत नव्हते हो मराठी. काहीचे ड्रोन उसात पडले तर आणखीन सापडले नाही, इतके मराठे आले. मराठ्यांना ही शक्ती वायाला नाही जाऊ द्यायची. आपल्या समाजानं खूप भोगलं हे आरक्षणासाठी. आपल्या आईबापाचं आपल्याला जर कष्टाचं चीज करायचं असलं, ही आरक्षणाचा शेवटचा टप्पा आता वाया नाही जाऊ द्यायचा. पहिल्या दिवशी जी शक्ती लावली ती शेवटपर्यंत लावायची. आता हे शेवटचा आरपारचं मुंबईतलं आंदोलन आहे. तुमच्या पायाला हात लावून सांगतो, कोणी आता घरी नका थांबू. ही लढाई आता जिंकायची आणि जिंकण्यासाठी आता मुंबईकडचे हाक मराठ्यांनी दिली. मराठी इतक्या ताकदीनं धडक मुंबईत मारणार आहेत. आतापर्यंत या महाराष्ट्रात आणि देशात इतक्या ताकदीची धडक कोणीच मारली नसन, इतक्या ताकदीची धडक मुंबईत येणार. माता मावल्यांनो, कुंभारी पिंपळगाव आणि परिसरातल्या माता मावल्यांना सुद्धा माझी विनंती, गोदापट्ट्यातल्या एकशे तेवीस गावातल्या लाखानो महिला वीस जानेवारी रोजी सकाळी आठ वाजता अंतरवालीला येणार आहेत. आपल्या कुंभार कुंभारी पिंपळगाव आणि परिसरातल्या सगळ्या माता मावल्यांना माझी विनंती, तुम्ही वीस जानेवारीला सकाळी आठ वाजता अंतरवालीला या. त्या मावल्या यासाठी येणार आहेत, आपले लेकरं पाचशे सहाशे किलोमीटरवर maratha आरक्षण मिळावं म्हणून या लढाईसाठी अंतरवालीतून बाहेर पडणार आहेत. आणि या गोदापट्ट्यातल्या गावागावातल्या लाखानं माता मावल्या त्या लेकरांना वाटा लावण्यासाठी अंतरवालीला येणार आहेत. वाटा लावण्यात इतकी ताकद आहे की मायबाप समाजानं जाणाऱ्या लेकराच्या पाठीवर जर मायानं हात फिरवला, मायबापाची भूमिका जर समाजाने निभावली तर पोरांच्या अंगात दहा हत्तीचं बळ येतंय. ते मुंबईपर्यंत जाऊस तर मागं बघणार नाहीत आणि येताना आरक्षणच घेऊन येतील. तुमच्याही खांद्यावरती जबाबदारी आहे, कधीतरी मायबापाची भूमिका तुम्हीही पार पाडा. सो तुमचा मुलगा त्यात असेल नसेल आम्हाला माहित नाही, परंतु जाणारे मुलं तुमचेच समजा, तुमचे लेकरं त्यांच्यात बघा आणि मायेचा त्यांच्या डोक्यावरून हात फिरा. त्यांना वाटा लावण्यासाठी गोदापट्ट्यातल्या लाखानं महिला वीस जानेवारीला अंतरवालीत येणार आहेत. या कुंभारी पिंपळगाव आणि परिसरातल्या मराठ्यांची एकही गाडी घरी नाही राहिली पाहिजे. मोटरसायकल ज्या वाहन असतील ते सगळे. आपण पूर्वी असं ठरवलं होतं, या दोन दिवसापूर्वी गोदापट्ट्यातल्या लाखानं माता मावल्या येणार आहेत, यांनी आंतरवालीपासून गेवराईपर्यंत पायी वाटा लावायला यायचं, परंतु त्यात आपण थोडा आज बदल केलाय.
इतक्या लाखांना माता माऊल्या ह्या अंतरवाली ते गेवराईपर्यंत पायी चालतील, पण गाड्या ह्या अंतरवालीत राहणार आहेत. या लाखांना माता माऊल्यांना पुन्हा वापस यावं लागणार आहे. म्हणून आपण आपल्या गाड्या घेऊन तुम्ही पायी नाही चालला तरी चालेल, तुमच्या गाड्या घेऊन जशाल तशा मुक्कामाच्या ठिकाणापर्यंत तुम्ही तुमच्याच गाडीवर बसून यायचंय, म्हणजे तुम्हालाही त्रास होणार नाही आणि एक मोठी शक्ती सुद्धा निर्माण होईल. आता मात्र उद्या सकाळपासून कामाला लागा. आपल्या कुंभारे पिंपळगाव घनसावंगी तालुक्यातले गावाची गावे पुन्हा एकदा पिंजून काढा आणि सगळ्या माता माऊल्यांना आणि आपल्या बांधवांना सांगा, आंतरवालीकडं वीस जानेवारीला सकाळी आठ वाजता जायचंय, कारण नऊला ते लेकरं आंतरवाली सोडणार आहेत आणि मुंबईच्या दिशाने निघणार आहेत. तुमच्या पाठबळाची आणि आशीर्वादाची त्यांना गरज आहे. सगळ्यांनी आपण आपल्या घराला कुलप लावून एक दिवस काम बंद ठेवा. तुमचं काम एक दिवस बुडल, तुमचं नुकसान होईल, परंतु या माझ्या महाराष्ट्रातल्या maratha समाजाचं तुम्ही एक दिवस काम बुडवल्यामुळे कल्याण होणार आहे हे लक्षात असू दे. लाखाच्या संख्येनं सगळे बाहेर पडा. जे मुंबईला येणार आहेत ते तयारीनं चला आणि जे मुंबईला येणार नाहीत त्यांनी वाट लावायला यायला कोणी विसरू नका, माणसांनी सुद्धा. सगळेचे सगळे जालना जिल्ह्यातले आणि बीड जिल्ह्यातले या दोन्ही जिल्ह्यातल्या लोकांनी आवाहन करा. मीडियाच्या माध्यमातून, सोशल मीडियाच्या माध्यमातून बीड जिल्ह्यातल्या सगळ्या बांधवांनी वाटा लावायला यायचं आणि जालना जिल्ह्यातल्या पण. मराठवाड्यातले सगळे येणारे आंतरवालीतून निघणारे, पुढं पुढं गेल्याच्या नंतर पुढं पुन्हा सहभागी लोक होणार आहेत. आपला करोडाचा आकडा हा पुण्याच्या पुढे निघाल्याच्या नंतर होईल. पण तुम्हाला एक सांगतो, मी एकटा असो किंवा एक लाख असो, मी मात्र तुमच्या पाठबळावर आणि तुमच्या आशीर्वादावर मुंबईकडे वीस तारखेला निघणार आहे. तुम्हाला माझी विनंती आहे, सगळ्यांना ताकदीनं तिकडे चला. आता नाही सुट्टी आणि आता नाही वेळ द्यायचा, कारण आपण वेळ द्यायचा किती दिवस आणि सहन करायचं किती दिवस. म्हणून तुम्हाला बार बार सांगतो, आता मागं नाही हटायचं. तुम्ही इतक्या थंडीत स्वतःच्या लेकराच्या न्यायासाठी बसलात, असेच कष्ट थोडे दिवस करा. आता जर थोडे दिवस हे लावून धरलं तर पोरांचं आयुष्याचं कल्याण होणार आहे. कारण सरकारनं कितीही षडयंत्र रचले तरी आपण ते उधळून लावणार आहेत आणि सरकारनं केले सुद्धा. मला याच्यातून महाराष्ट्रातल्या सगळ्या समाजाला सांगायचे, ज्या काय वाहनं, जे काय गाड्या जाणार आहेत यांचा खर्च गावातल्याच गोरगरीब मराठ्यांनी आणि गावकऱ्यांनी उचललाय. कोणीही या आंदोलनाच्या किंवा या रॅलीच्या किंवा या वारीच्या जीवावरती पैसे जमा करायचे नाही. आणि कोणी जर केले असतील किंवा कोणी जर दिले असतील, कोणी अधिकारी, कोणी उद्योगपती यांनी त्यांच्या मागं घ्यावं, कारण आम्ही परवा ऐकून घेणार नाही. हा लढा सामान्य मराठ्यांनी उभा केलाय आणि सामान्य मराठ्याच्या याच्यात गावखेड्यातले पैसे जमा करून हा खर्च उचलतायत, बाकी कोणीही द्यायचे नाहीत. सरकारनेही कोणचे लोक फोडायचा प्रयत्न करू नका, नसता तुमचा कार्यक्रम उलटा सुलटा केल्याशिवाय मराठे तुम्हाला आता सोडणार नाही. माझी तुम्हाला पुन्हा एकदा जाता जाता विनंती, मला उशीर बी झाला याला, त्याबद्दल तुमची दिलगिरी बी व्यक्त करतो. काय करू, एक गाव होतं आधी शिरसदेवी आणि कुंभारी पिंपळ, एकच गाव होतं जवळा म्हणून, जवळ का ते नाही हे मराठ्याचे पोट इतके बेकार आहेत. पुढच्याला फोन करून सांगितलं, ते म्हणले आमचे येणार आहे बा. लगेच रानमाळ्यावाले म्हणले आमचं तीनच किलोमीटर राव, चला ना मग. म्हणलं येतो काय, म्हणलं आता दोन तर झालेत. लगेच तिसऱ्याला कळलं, तिसरा म्हणलं आमचा अर्धा मसला दीडच किलोमीटर आहे. म्हणलं जाऊ दे मग, तो आहे तिथं येतो, काय करू आता. लगेच बाटेपुरीवाले जागे झाले, ते म्हणले आमचं तर लय जवळ आहे, नुसतं फाट्यानं डुकून बघितलं तर गाव दिसतं. चला म्हणलं मग तुमच्या तिथं बी येतो. तिथून शिरसदेवीला आलो. कुणी त्या शेलूच्या लोकांना सांगितलं काय माहीत, ते म्हणले आमचं फाट्यावर सुद्धा तीनच किलोमीटर आहे, घ्या. म्हणलं हा तुमचा घेतो. लगेच रामपुरी जागी झाली. रामपुरीवाले म्हणले आमचा तर त्यांच्या पुढं आलं ना शिवाल शिवाची, म्हणलं तुमच्या तिथं येतो. लगेच मनुबाई जावळ्याचा फोन आला, ते म्हणले ते ना आमचं म्हणजे वावरच एकामेकात येत आमची. म्हणलं मग तुमच्याकडे येतो, काय करू आता. तिथून ते कोठाळा काय काठोडा, काठोड्याचे आले रात्री दोन वाजता अंतरवालीला. ते म्हणले तुम्ही मनुबाई जावळ्याला येणार आहेत, पांदी पांदीना जर आले तर एकच किलोमीटर आहे. म्हणलं येतो पांदी पांदीना, काय करू मग आता. म्हणून इतकं उशीर झाला आणि रस्त्यात गाड्या अडीत, त्यामुळे उशीर झाला. जाणून बुजून नाही करत, पण माझी जीवाची पर्वा न करता मी या गोरगरीब मराठ्यांना न्याय मिळावा म्हणून लढतोय. तुमच्या साथीची गरज आहे. रातपाट एक करा, मीही करतोय तुम्ही पण करा, कारण ही लढाई एकाची नाही. आरक्षण जर एवढं सोपं असतं तर सत्तर वर्षाला लागले नसते. आता कुठं मराठ्यांच्या हाताला यश लागलंय. विजयाचा गुलाल आरक्षण देऊन लेकराच्या डोक्यावर टाकायची वेळ आली. आरक्षणाचा गुलाल लेकरांच्या मराठ्यांच्या पोराच्या डोक्यावर पडू द्या मायबापाहो. ताकदीनं एकजूट राहा, आता साथ सोडू नका. मी नाही पर्वा करणार जीवाची. मी मागास शब्द दिलेला माझ्या समाजाला की मी हे जीवनच या maratha समाजासाठी अर्पण केलंय. या मायबाप समाजाशी मी कधीही गद्दारी करणार नाही. फक्त माझी तुम्हाला विनंती, आता मुंबईला जायसाठी कोणी मागं ओढू नका. सगळे ताकदीनं चला, जे वाहनं मिळतील ते घ्या, पण मुंबईच्या दिशेनं चला. आता थंडीचा कडाका वाढल्यामुळं मी जास्तीचा वेळ घेत नाही, परंतु तुम्हाला हात जोडून विनंती करून पुन्हा पुन्हा सांगतो, कितीही विरोधाच्या टोळ्या आपल्या विरोधात उठल्या तरी हा manojjarange तुमचा मुलगा त्यांना खंबीर आहे. सगळ्याला उलथं पालथं केल्याशिवाय मागं पुढे सरकणार नाही. फक्त तुम्ही आता एकजूट अशी शेवटपर्यंत राहू द्या ही तुम्हाला विनंती. आणि मुंबईच्या दिशेनं ताकदीनं चला. उद्यापासून फेसबुक, व्हॉट्सअप, सोशल मीडियावरती मुंबईचं आव्हान करा. जास्तीत जास्त सोशल मीडिया ताकदीनं चालवा. प्रत्येकानं मुंबईचं आव्हान करा. पाहुण्या रावळ्याला, मित्राला फोन लावताना मुंबईला जाण्याविषयी चर्चा करा आणि वीस जानेवारीला जास्तीत जास्त कुंभारी पिंपळगाव घनसावंगी तालुक्यात जास्तीत जास्त लोक निघण्यासाठी बैठका सुरू करा. उद्यापासूनच बैठका सुरू करा. आणि माता मावल्यांनी या घनसावंगी आणि कुंभारी पिंपळगाव परिसरातल्या सगळ्या माता मावल्यांनी ताकदीनं त्या लेकरांना वाट लावण्यासाठी एक दिवस या. कोणीही घरी राहू नका, घराला कुलप लावा आणि अंतरवालीकडे या. कारण तुम्ही एक दिवस याल पण त्या पोरं तुमच्या बळावर आणि तुमच्या साथीवर आणि तुमच्या आशीर्वादावर येताना आरक्षणच घेऊन येतील. आणि तुम्हालाही शब्द देतो, जीव जरी गेला तरी मराठ्यांना आरक्षण मिळाल्याशिवाय घेतल्याशिवाय एक इंच सुद्धा माग हटणार नाही. शब्द देतो आणि थांबतो.
हॅलो.
जय जिजाऊ, जय शिवराय.
मुस्लिम.